पण आता ही जी पोरं आहेत त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून तुम्हाला यावेळेस चांगला आमदार पाहिजे. झोपडपट्टीतले पोरं म्हणजे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि याला टाका, त्यांना भांडणं मारामारीला वापरतात नेते. तुमचं अभिनंदन की मला कुणीतरी विचारलं की या पोरांचं तुम्ही काय करणार आहे. आता ज्या लोकांना आपण आतापर्यंत निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी काय केलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता यावेळेस तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आपले नेते काय करतात, त्या पोरांना दारू पाजतात, त्यांना वाईट व्यसनाला लावतात आणि त्यांना जेलवारी करतात. त्यांचे आईबाप बिचारे घरी राहतात.
आता एवढं पोर
मी भांडणं मारामारीला पोरं वापरत नाही. माझ्याकडे पोरीची छेड काढली की मी अजिबात तो कार्यकर्ता सोबत ठेवत नाही. आणि पुढच्या काही वर्षात तुम्ही जर मला निवडून दिलं तर तुम्हाला लक्षात येईल की अख्ख्या मतदारसंघात बदल झालेला तुम्हाला दिसणार.
चेहरा बदलेल आपला.
अनेक वर्ष फक्त झोपडपट्टीच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायचे, त्यांना दारू पाजायची, त्यांना वाईट मार्गाला लावायचं, त्यांच्या कुटुंबाची अजिबात कोणी काळजी करत नाही.
नाही तर
मी आई आहे, ज्याला ज्याला कामाला लावायचं असेल नक्की या, काम देतो, तुमच्या योग्यतेप्रमाणे काम करा.
आम्हाला एवढंच पाहिजे तुमचं बोलणं, दुसरं काय दुसरं.
नाही नाही, आणि मी तुम्हाला सांगते ताई, मी दारू पिणाऱ्या मैतीला पण जातो, बाकीचं सोडून द्या.
त्यांना एक दस पंधरा मिनिट फोन लगा.
दारू पाजायची तर सोड, मी मैतीला जात नाही म्हणजे विचार कर.
माझ्या पोराला नाही म्हणत मी, हे सगळ्या पोरांना बोलते, सगळ्या पोरांना.
कुठलाही पोरगा असेल इथं असणाऱ्या सगळ्या पोरांना सांगते, हो, कुणालाही पाठवा ताई माझ्याकडे.
असंच नाही तरी माझ्या पोराला मग खरं आहे का नाही? सगळ्या पोरांना.
कुणालाही पाठवा, कुणालाही पाठवा.